फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीचं वारं आता सर्वत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहू लागलेला आहे. अशातच आगामी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात अनेक चेहरे आता इच्छुक उमेदवार म्हणून अ, उभे येत असताना आपल्याला पाहावयास मिळते. अनेक इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटी हे पक्षप्रमुखांकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. मात्र आता हे पाहणं गरजेचं आहे की पक्ष यंदा नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष किंवा नगरसेवक हे संधी कोणत्या उमेदवाराला देण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार असे दोन्ही गट आहे. त्यानंतरनी शिवसेना शिंदे गट आहे, त्यानंतरनी भाजप हे देखील पक्ष आहे. या चारही पक्षाच्या माध्यमातून नेमकी उमेदवारी कोणाला मिळाली पाहिजे आणि कशी मिळाली पाहिजे आणि उमेदवार कसा असला पाहिजे याबद्दलचं विशेष माहिती घेण्यासाठी सध्या तरी मी भेकराई नगरच्या वार्ड क्रमांक तेराचे अ, नागरिक यावेळेस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, अ, आगामी होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीचा वारा आता मोठ्या प्रमाणात वाहू लागलेला आहे. अशातच मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर येत आहे. शिवसेना शिंदे गटामधून यंदा वार्ड क्रमांक अकरा किंवा आपल्या प्रभागामध्ये उमेदवार कोण असावा, कसा असावा, काय सांगा?
मी एकाच प्रभागाचं नाही बोलत, तर प्रत्येक प्रभागातला उमेदवार हा सर्वसामान्य असावा, कुठल्याही घराणेशाहीतला नसावा, त्याचे परंपरागत कोणीही सत्तेत असले नाही पाहिजे. सर्वसामान्याला आपल्या समस्या कळतात, तो आपला उमेदवार असावा. आणि पक्षाचं तिकीट द्यायचं झालं तर ते तिकीट अ, सर्वस्वी ज्या पक्षाच्या का आमदारांनी किंवा खासदारांनी आपल्या प्रभागात पाण्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे, जे गेले कित्येक वर्ष झालं आपण पाहतोय. आता मी आमच्या प्रभागातलं सांगतो, गेले कित्येक वर्ष झालं आम्ही बघतोय आमच्या प्रभागातले रस्ते असतील, लाईटी असतील किंवा पाण्याच्या टाक्या असतील, या सर्व सोयीसुविधा माननीय विजय बापू शिवतारे यांनी त्यांच्यामार्फत त्यांच्या स्वतःच्या निधीतून केलेल्या आहेत. तर माझं एक वैयक्तिक व्यक्तिगत महत्त्व आहे, विजय बापूंच्याच पक्षातील माणूस आमचा उमेदवार असावा.
विजय बापू अ, यांच्या पक्षातलाच उमेदवार आपल्या प्रभागामध्ये असला पाहिजे असं तुम्ही म्हटलेलं आहे. मग तो उमेदवार कोण असला पाहिजे, काय त्याबद्दल?
तसं काही नाही, पण उमेदवार असा असावा की त्याला आमच्या सगळ्या भावना समजल्या पाहिजेत. तो आमच्या सर्वसामान्य घरातला असला पाहिजे. आम्ही हक्काने त्यांना आमच्या समस्या सांगता येईल असा पाहिजे. तो घराणेशाहीतला नको आहे. माझं व्यक्तिगत महत्त्व आहे की तो घराणेशाहीतला नसला पाहिजे, की जेणेकरून आम्ही त्यांना सांगून पण त्यांना परंपरागत त्यांना तेच दुर्लक्ष करायची सवय लागलेली असते. त्यामुळे आम्हाला सर्वसामान्य नेता हवा आहे आमच्यासारखा.
नक्कीच आपण अ, आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, आपण काय सांगा?
पुण्यापासून ज पा जवळच असलेले फुरसुंगी गाव पंधरा वर्ष झाले ज आत्तापर्यंत व महानगरपालिकेत गेले. महानगरच्या पालिकेच्या वेळेस पण असंच आम्हाला खूप फसवण्यात फसवण्यात आलं, आश्वासन देण्यात आलं, पण काही प्रमाणात त्यांनी थोडंफार कामं दाखवली आम्हाला चालू करून. त्याच्यानंतर ग्रा इलेक्शन झाली महानगरपालिकेची. महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये एक एक वर्षात आमचे ग नगरसेवक आला. नगरसेवक आल्यानंतर थोड्या प्रमाणात त्यांना काम करता झालं नाही, लगेच आचारसंहिता लागली. त्याच्यानंतर नगरपालिकेच्या इलेक्शन लागल्यानंतर जे काम आमचं इकडं ठप्प पडले, त्याच्यानंतर पाण्याची मग मुख्य सोय, ड्र कचऱ्याची सोय, रोडची सोय, त्याच्यानंतर वाहतूक र क रद्दीकरण, याच्यानंतर म माणसांना खूप इतकं मनस्ताप व्हायला लागला. त्याच्यानंतर आंदोलनं काढली बरेच प्रमाणात. त्याच्यानंतर आता कुठल्या प्रा नगरपालिकेचे आता इलेक्शन चालू झाले, आता आर आचारसंहिता चालू झालेली आहे. त्यामुळं आमचं एकच म्हणणे आहे, तो कुठल्याही पक्षाचा असो नसो, आम त्याबद्दल जनतेला आता काही फरक नाही पडत. पण जनतेला एकच म्हणणे आहे, त्यांनी जीव तोडून काम केले पाहिजे. आता कसे ना कोण आमदार असो, नगरसेवक असो, कोणी आज नुसते आश्वासन देतात, परत येत नाही येत. आता स एवढं रोडचं आता इतके हाल आहेत की ॲम्ब्युलन्सची, आगीची बॉम्बची गाडी किंवा कचऱ्याच्या गाड्या यायला इतका मनस्ताप होतोय. काय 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 ठिकाणी तर गाड्यासुद्धा जात नाही. त्यावेळेस त्यांनी आहे ना इथं जातीने लक्ष घ्यायला. आणि मेन म्हणजे ना इथं मुलांच्या शाळे आहेत, तिथं माणसांनी आहे ना येण्या जाण्याच्या खूप सुविधा अजून राहिलेल्या आहेत. अतिक्रमण केल्यामुळे ना तिथंही लक्ष द्यावं आणि इथली रहदारी सोयीची करावं. आता इथे ज्येष्ठ नागरिक वाढलेले आहेत, लहान मुलांची गर्दी आहे, त्याच्यामुळे मग इथं गुन्हेगारी क्षेत्र पण वाढायला लागले बऱ्याच प्रमाणात. त्यामुळे आम्हाला कोण नेत्यांना एकच सांगणे आहे की पोलिसांकडून आहे ना वेळोवेळी आणि संध्याकाळचा एक फरफटका मारण्याची विनंती करावं. आणि जे आता सुधारल्यानंतर आमचं एकच माहिती आहे, इलेक्शन झाल्यानंतर की आम्हाला आश्वासन न देत आता न देता की आमची तातडीने कामं केली पाहिजे न सांगता, तर त्यालाच आम्ही इथून पुढे ना असंच निवड लोकांची प्रतिक्रिया आहे की त्यांनीच आहे ना काम केलं तर त्यालाच आम्ही आहे ना पाठिंबा देऊ आणि त्याच्या मागं राहू.
दादा, आपल्या प्रभागामध्ये उमेदवार कोण असावा, कसा असावा, तुम्ही काय सांगा?
उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल, फक्त तो लोकाभिमुख असावा, लोकांपर्यंत असावा. फक्त घरात बसून आणि आता थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक गोष्ट कमिशनवर चालते, कमिशन घेऊन घरात बसून रस्त्यांची कामं किंवा ह्याची कामं न करणारा असावा. स्वतः जातीने त्या कामात लक्ष घालून काम उत्कृष्ट दर्जाचं कसं होईल. आणि जनते आज आपण ऐकतो जंगली महाराज रोडचं काम एक तीस वर्षापूर्वी झालेलं आहे, चाळीस वर्षापूर्वी, त्याचा अजूनही टपरा उधळलेला नाही किंवा टपराही निघालेला नाही. आणि असे कॉन्ट्रॅक्टर जर आपण ब्लॅकलिस्टमध्ये टाकत असेल तर निश्चितपणे ह्या देशाचं एवढं दुर्दैव कुठेच नसेल. कारण कारण कॉन्ट्रॅक्टरना सुद्धा आता आंदोलन करावं लागतं आहे. म्हणजे कारण काय, तर आता कॉन्ट्रॅक्टर काय करतायत, आता जंगली महाराजचं रोडचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला दिलं, असे जर कॉन्ट्रॅक्टर आपण शोधले तर ह्या रस्त्यासाठी पुन्हा पुन्हा आंदोलन आणि पुन्हा पुन्हा फंड टाकावा लागणार नाही, एवढं मी निश्चितपणे सांगतो. जंगली महाराजला जो एक चांगला कॉन्ट्रॅक्टर मिळाला होता. असेच कॉन्ट्रॅक्टर शोधा आणि रस्त्याची कामं करा. आज पैसा टाकला, उद्या रस्ता गेला वाहून, गेला उधळून आणि पुस-, पुढच्या वर्षी परत पुन्हा फंड टाका, पुन्हा कमिशन. आज कमिशन राज चाललेलं आहे. मी कुठल्या पक्षाला मानत नाही, कुठल्या पक्षाचाही माणूस नाही आहे. मी स्वतंत्र म-, विचाराचा माणूस आहे आणि स्वतंत्रपणे परखडपणे विचार सांगणारा माणूस आहे मी. मला जरी वाटतं पक्ष न पाहता लोकांनी त्याची कार्यक्षमता पाहावी, त्याचा निस्वार्थीपणा पाहावा आणि समाजाभिमुख किती आहे तो ते पाहावं आणि नंतरच वोटिंग करावं. मी ह्या पक्षाचं लेबल लावून जाईल, त्या पक्षाचं लेबल लावून जाईल, ते निश्चितपणे चुकीचं आहे. आज ह्या देशाला गरज आहे की निस्वार्थी, जे लाल बहादूर शास्त्री, यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळेस त्यांच्याकडे फक्त शिल्लक बावीस हजार होते. लाल बहादूर शास्त्री गेले, त्यांच्याकडे एक रुपया शिल्लक नव्हता. त्यांची आई रेल्वेने प्रवास करत होती त्यावेळेस ते रेल्वे मंत्री होते. त्यांची आईला पकडल्यानंतर त्यांनी पुन्हाही त्या रेल्वे मंत्र्याने रेल्वे मंत्र्याने फोन केला, तुमच्या आईला पकडलेलं आहे. त्या माणसाने सांगितलं की माझ्या आईला काही जो असेल तर दंड आकारा, मी ते पैसे माझ्या मिनिस्ट्रीमधून भरतो, माझ्या पगारातून भरतो. आज ही जी अत्यंत आवश्यकता असे या लोका अशा लोकांची आणि अशीच लोकं शोधून शोधून प्रत्येक समाजातल्या व्यक्तीने असा जो माणूस असेल त्याला शोधावा आणि त्यालाच उमे उमेदवारी द्यावी कुठल्याही पक्षाने, तो निश्चितपणे निवडून येईल. त्याच्या त्याचं जर कॅरेक्टर चांगलं असेल, तो जर समाजाभिमुख असेल तर लोकं निश्चितपणे भरभरून त्याला मतं देतील. आज ह्या इथे इतकं म्हणजे आज खरोखर सांगतो, हा म्हणजे एरियाला स्टॅम्प पडत चाललेला आहे गुंडाराज म्हणून. हे गुंडागिरीचं केंद्रस्थान मानलं जावं लागलेलं आहे आता. बघा, रस्त्याने जाताना इथून पब्लिक चालतंय, मोठमोठ्याने कर्णकर्कश आवाज चालतात, ते फायर फायर फायरिंग काढतात ना मागची, धाड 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 करत त्या दिवशी द- दोनशे हा बुलेटचा आवाज तीनशे डेसिबलपर्यंत आवाज जातोय. एखादा हार्ट अटॅकचा माणूस मरेल पण त्याच्यावरती कोणीच काय आवाज उठू शकत नाही. आवाज उठवणार माझ्यासारखा गेला तर मला काय म्हणणार, ए मादरचोद तू कोण आहेस रे सांगणारा, असा प्रकार होतो ह्या एरियामध्ये. म्हणून मी सांगतो की ह्याच्यावर पण पोलीस प्रशासनाने कारवाई करावी की ह्या एरियामध्ये कर्णकर्कश आवाज करून चालणाऱ्या गाड्या भरपूर असतात, संध्याकाळी अकरा दहा बारा केव्हा वाटेल तेव्हा. म्हणजे हा एक प्रकार ह्या विभागातला अत्यंत घृणास्पद आहे. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहतोय फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद आगामी होणाऱ्या निवडणुकीचा वारे आता मोठ्या प्रमाणात सर्वत्र ठिकाणी वाहू लागलेला आहे. अशा परिस्थितीमध्येच आपण भेकराईनगरच्या वार्ड क्रमांक अकरा तेरा या परिसरातील नागरिकांशी आपण या ठिकाणी संवाद साधलेला आहे. या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातला उमेदवार कसा असावा या ठिकाणची माहिती आपण घेतलेली आहे. नागरिकांनी देखील सांगितलं की या प्रभागामधला उमेदवार हा नागरिकांशी नाळ जोडणारा असावा, प्रभागातल्या समस्या जाणून घेणारा असावा, प्रलंबित प्रश्न तात्काळ मार्गी लावणारा असावा आणि वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाचे पेट्रोलिंग जे आहे, रूट मार्च जो आहे तो मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये सातत्याने या ठिकाणी अग्निशमक असेल वाढवणारा असावा, अशा पद्धतीची माहिती प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या ग्रामस्थ नागरिकांनी दिलेली आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.